नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडून तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आज आहे आठ मार्च म्हणजेच महाशिवरात्र. तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. आणि आपण आज चाललो आहोत Kunkeshwar ला. सो आधी आपण जाणार आहोत देवगडला जाणार आहोत एक काम कामानिमित्त आणि नंतर आपण देवगड मार्गे Kunkeshwar ला जाणार आहोत. सो सर्व जत्रा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ह्याच्या आधीचा पण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल पूर्वतयारीचा, त्यामध्ये पण आपण खूप सारे कॅप्चर केलेले आहेत गोष्टी Kunkeshwar मधल्या. सो आज पण आपण पाहणार आहोत आणि जत्रा एन्जॉय करणार आहोत. सो तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडेल आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आणि सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सो मित्रांनो, आपण आता Kunkeshwar आत दिलो असो आणि इकडे गाडी पार्क केली आहे. गाडी पार्किंगसाठी इकडे असं, टू व्हीलरसाठी, फोर व्हीलरसाठी पलीकडे असा. ह्या बघू शकता तुम्ही, हे बघा पुढे चाललो आता. सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे स्टॉल लागलेले असतात आणि इकडे एस टी स्टँड म्हणजे बससाठी आहे केलेला, बससाठी सगळी म्हणजे आहे तिथे. आणि पुढे पण बघा स्टॉल लागले तिथे. मी लवकरच आलो आहे, थो गर्दी झालेली आहे थोडीफार तरी. जास्तीत जास्त गर्दी ही रात्रीच असते जत्रेला. आपण सकाळी आलेलो आहोत आणि बघू शकता इथे पण सगळ्या गोष्टी. हे बघा, ह्या बघा समोर दिसत असतं तुम्हाला मंदिर. आपल्या जायचा मंदिरात. आणि इकडे पण बघा दुकान लागले. हे बघा मित्रांनो, इकडे स्टॉल लागलेले असतात आणि आपण आता चाललो मंदिराच्या दिशेने, मंदिराकडे चाललो. तुम्हाला काय घ्यायचा असला ना तर बघू शकता तुम्ही. खाजा आणि घ्यायचा असला मालवणी खाजा बघा तयार करतात आता. हे किती कॅलेने आता बघा, बघू शकता आपण. असं पुढे आज सगळे स्टॉल लागलेले असतात इकडे. आता आपण इलो असं मुख्य द्वाराकडे, मंदिराच्या मुख्य द्वाराना खडे येलो असो बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा गर्दी जशी झालेली आहे सकाळीच, दर्शनाला लोक गेलेले असतात आणि आपण चाललो त्या मंदिरासाठी का. सो मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहू शकता, इकडे दर्शनासाठी लाईन लागलेली आहे हे बघा. आणि दर्शनासाठी एक खासियत म्हणजे पाणी ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी तिथे पिण्यासाठी. आणि हे बघा दर्शनासाठी लाईन लागलेली आहे, बघा पाहू शकता दर्शनासाठी खरंच हे पाहू शकतो, मंदिरासाठी दर्शनासाठी लाईन लागलेली आहे पूर्ण. ह्या बघा मंदिर.
महेंद्र गाडी पाचशे पाच रुपये दिलीप गोपीनाथ भोंगडे पाचशे रुपये. उर्मी रोहन गाई गोरखकर यांच्या स्मरणार्थ भगवती गणपत गोरखकर मुंबई यांच्याकडून एक हजार पाचशे एकावन्न रुपये.
ही बघू शकता तुम्ही गर्दी जी असते ती दर्शनासाठी. ही बघा इकडे पण असा
यांचे जे काही संबंध होते तिथपासून हे भजनाची सेवा सुरू झाली आहे. ही आधी.
मंदिराचं दर्शन घेतलंय. आता आपण पूर्ण जत्रा फिरू. हे बघा पाहू शकता तुम्ही. हे मित्रांनो बघू शकतो आपण मुख्यमंत्री महिला शक्तीकरण अभियान म्हणून एक महोत्सव केलेला आहे.
तांदूळ, पापड, ज्वेलरी, सर्व प्रकारची लाडू व पिठे, शेतकरी उत्पादन असे अनेक गृह कार्यालय सिंधुदुर्गाद्वारे अन्नपूर्णा लोकसंशोधन साधन केंद्र देवगडच्या वतीने आपल्या देवगड नगरीत नवतेजस्विनी
तो आपण पहिलं बघू शकतो आपण समृद्धी कोकणातील घरगुती पद्धतीत खाण्या खाद्यपदार्थ आहेत सगळ्या गोष्टी. सो काय काय आपल्याकडे
आमच्याकडे सगळे कोकणातले खाद्यपदार्थ आहेत, जे इथे लोकलला म्हणजे जर नवीन माणूस एखादा आला त्यांनी काय घ्यावं कोकणात, तर ते आम्ही असे खाद्यपदार्थ सांगतो की कोकमापासून बनवलेल्या वस्तू आहेत, आंब्यापासून बनवलेल्या आहेत, काजूपासूनच्या वस्तू आहेत, नारळापासूनच्या वस्तू आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत.
महाराष्ट्र ग्रामीण विकास उद्यम प्रकल्पांतर्गत नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस महिला बचत गटाच्या उत्पादित वस्तूंच्या तालुकास्तरीय विक्री व महिलांसाठी सामाजिक जाणीव जागृती उपक्रम देवगड येथील तमाम बंधू भगिनींना विनम्र आवाहन. ग्रामीण भागातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी व
आणि त्यात आणि असे गिफ्ट पॅक पण पण केलेलं आहे.
म्हणजे खास चाकरमान्यांसाठी
स्वयंसहायता बचत गटांच्या उत्पादित
हां, आता
किंवा
वस्तूंना बाजारपेठ मिळवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सबल बनवण्यासाठी आपल्या देवगड नगरीतील Kunkeshwar येथे होत आहे.
समजा तुमचा उद्या एखादा मित्र नवीन आला, त्याला कोकणची काहीच माहिती नाही, पण आपल्याला त्याला काहीतरी इकडची अ, मस्तपैकी भेट द्यायची आहे, तर त्या भेटीसाठी हा असं बनवलेलं आहे.
नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार चोवीस देवगड तालुक्यातील उत्पादन केलेले प्रदर्शन व विक्री यामध्ये जगप्रसिद्ध कोकणी मेवा, काजू, फणस इत्यादीपासून बनवलेले उत्पादन, विविध खाद्यपदार्थ, लोणची, तांदूळ, पापड, ज्वेलरी, सर्व प्रकारची लाडू व पिठे, शेतकरी उत्पादन
ह्याच्यामध्ये आंब्याची पोळी आहे, अ, लाडू आहेत, खोबऱ्याची वडी आहे, कोकमाचे आयटम आहेत, चटण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. म्हणजे एखाद्या नवीन माणसाला पण आपण कोकणातली एक भेट देऊ शकतो. त्याच्याशिवाय असे आम्ही अ, चना पिठाच्या करंज्या बनवलेल्या आहेत,
हम्म
असे अनेक गृहोपयोगी वस्तू योग्य दरात एकाच छताखाली.
म्हणजे ज्या बनवायला घरी फार वेळ जातो. पुरणपोळी पुरणपोळ्या आम्ही करतो.
तसेच खाण्यासाठी लज्जतदार खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ
नारळाची वडी, हा, नारळाच्या वड्यांचे पण वेगवेगळे प्रकार करतो, म्हणजे गुळामध्ये, साखरेमध्ये.
हम्म
नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार चोवीस ला अवश्य भेट द्या.
तांदूळाचे लाडू आहेत. लाडूंमध्ये जवळपास आठ दहा प्रकार आहेत, पापडांमध्ये तेरा प्रकार आहेत आमच्याकडे.
शुक्रवार दिनांक आठ मार्च ते रविवार दिनांक दहा मार्च रोजी सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत Kunkeshwar येथे.
हे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत, हे सगळे घरगुतीच आहेत. सो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे तुमचा?
हा, आमचा इथे नंबर दिलेला आहे.
ओके.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महाराष्ट्र शासन बालविकास
आम्ही ह्याचा आम्ही आमचं हे बचत गटाचं सगळं आहे आता,
हम्म
विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास मंडळ जिल्हा कार्यालय सिंधुदुर्गाद्वारे अन्नपूर्णा
परंतु आम्ही ह्याचं शॉप पण घातलेलं आहे आणि शॉपचं ब्रँडिंग सात्विक या नावाने केलेलं आहे.
हे बघ पाहू शकतो आपण.
हां,
लोकसंशोधन साधन केंद्र देवगडच्या वतीने आपल्या देवगड नगरीत
सो कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि
कॉन्टॅक्ट केला तर आम्ही होम घरपोच
नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण विकास उद्यम प्रकल्पांतर्गत नवतेजस्विनी
तुम्हाला घरगुती मिळेल आणि घरपोच पण डिलिव्हरी आहे.
घरपोच पण आहे.
महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस महिला बचत गटाच्या उत्पादित वस्तूंच्या तालुकास्तरीय विक्री व महिलांसाठी
हे बघा. सो माहिती सांगितल्यावर धन्यवाद. पापड आणि आहे तिथे, हे बघू शकता आपण.
महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत महाराष्ट्र शासन बालविकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास मंडळ जिल्हा कार्यालय सिंधुदुर्गाद्वारे अन्नपूर्णा
काकू हे सगळं घरगुतीच आहे. आणि समजा हे कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर कशी करायची?
ऑर्डर अजून ऑनलाईन तर नाही मी चालू आहे, पण मी घरच्या घरी हा उद्योग करते.
लोकसंशोधन साधन केंद्र देवगडच्या वतीने आपल्या देवगड नगरीत नवतेजस्विनी महाराष्ट्र
हां, म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर तुमचा असेल.
Contact number nine triple two
ग्रामीण विकास उद्यम प्रकल्पांतर्गत नवतेजस्विनी
हम्म.
double five double zero one zero.
महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस महिला बचत गटाच्या उत्पादित वस्तूंच्या तालुकास्तरीय विक्री व महिलांसाठी सामाजिक जाणीव जागृती उपक्रम देवगड येथे योग्य दरात एकाच छताखाली.
Okay. So कधी कोणाला काय पाहिजे असेल ना तर नक्की काकूंना कॉन्टॅक्ट करा. काकू तुम्हाला ऑर्डर दिल्यात करून देतील. काकू माहिती सांगितलं तर धन्यवाद. सो काकू तुमचं नाव कसं?
Savita Mane,
तसेच खाण्यासाठी लज्जतदार
सो बचत
Gruhalakshmi बचत गट.
खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नवतेजस्विनी
गटच आहे का? आणि हे सगळ्या गोष्टी घरगुतीच आहेत का?
हो हो, आम्ही महिला सगळ्या हे अनारसे
महोत्सव दोन हजार चोवीस ला अवश्य भेट द्या. शुक्रवार.
स्पेशल आहेत हा, म्हणजे अगदी कोकणी पद्धत अनारसे घरगुती आहे एकदम.
कोकणी पद्धतीत केलेले आहेत घरगुतीमध्ये.
आमच्या मी घरात बनवते, जावई बनवतात.
हो. आणि कोणाला पाहिजे असेल हे वस- पदार्थ तर कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे तुमचा?
हो, nine four two three two two eight zero two double eight.
So कोणाला काय गोष्टी पाहिजे असतील यामधल्या पदार्थांमध्ये तर नक्कीच काकांना कॉन्टॅक्ट करा.
हो हो. आवळा मावा आहे. हे जरा बघता काय टेस्ट?
हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हॉटेल लागलेले आहेत सगळी, सगळे खाद्यपदार्थ तुमका काय होय असतील ना तर या सगळे स्टॉल लागलेले असतात इकडे. बघ बघू शकता आपण. सो मित्रांनो इकडे हे सगळे खेळ लागलेत आपले आणि पाळणा लागलेलो आपण इकडे बघू शकता. नाही बघ, वेगळ्या प्रकारचे दुकान आणि असं सगळं. इकडे पण दुकानं लागली आहेत. ही बघा चादर आणि व्यवस्थित इकडे असं आहे बघा सगळं. सकाळच्या गेल्यामुळे आमका जास्त गर्दी नाही मिळाली आणि दर्शन पण चांगला झाला माझा. त्यामुळे तो जशी उशीर होता तशी गर्दी होत जातली या. आणि पुढे पण अशी दुकानं लागलेली आहेत. ही बघा. सो मित्रांनो मंदिराचं दर्शन घेतलं आपण आणि तुम्हाला जत्रा मी दाखवलेली आहे, काय काय गोष्टी कुठे कुठे काय काय आहेत ते. महिला बचत गट होता तो आपण पाहिलेला आहे, तिकडनं माहिती घेतलेली आहे आपण त्यांच्याकडून. आणि आता मी निघालो आहे आणि हा व्हिडिओ इथं संपवतोय. सो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सांगायला विसरू नका. आणि नक्की जत्रेला या, तीन दिवस ही यात्रा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला तो.